श्री. वामनराव देशपांडे. श्री. वामनराव देशपांडे हे निस्पृह, निस्सीम ज्ञानेश्वर माऊलींच्या व सद्गुरू माऊली राघवेंद्र स्वामी यांच्या चिंतनात, नामस्मरणात अखंड लीन झालेले एक अलौकिक व्यक्तिमत्व. अजपा सोहम ज्ञानमार्गे अनन्य शरणभावाने भगवंताच्या व ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने त्यांची ऋतुंभरा प्रज्ञा ही अखंड नेणिवेच्या पातळीवर असूनही ते पाणी का रंग कैसा जिसमें मिलाये हुए उस जैसा या प्रकारे भक्तिमार्गात, ज्ञानमार्गात ते सहज संचार करू शकतात. त्यांचा अहम अहंकार विरघळल्यामुळे ज्ञानदेव माऊलींप्रमाणे हे विश्वची माझे घर ऐशी मती जयाचे स्थिर या उक्तीप्रमाणे ते सामान्यांपासून असामान्यातही सहजपणे मिसळतात. इथे आत्मानंदाची ये गोठी, आनंद न सामावे दिठी. मराठी भाषेच्या साहित्य विश्वातील आध्यात्मिक मार्गातील आत्मज्ञानाच्या ज्ञानपंढरीत सुवर्ण मुकुटावर जडवलेल्या हिऱ्यातील कोंदणाप्रमाणे चमकणारे ज्ञानदेवांच्या सार्थ ज्ञानेश्वरीतील नित्य शाश्वत चिरंतन दडलेल्या सिद्ध महायोगील अंतरंगातील अमृत कल्लोळाचा भावसुगंध सामान्यांना, मुमुक्षांना अंतरंगाचा ठाव घेणाऱ्या भाष्यातून, शब्दसृष्टीच्या सिद्ध लेखणीतून मधाळ रसयुक्त भाषेत अखंड लेखन व निरूपण करणारे संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक श्री. वामन देशपांडे हे मराठीच्या साहित्य सारस्वतातील एक अनमोल रत्न आहे. शब्दसौष्ठवाचे अप्रतिम लेणे आहे. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून श्री. वामन देशपांडे हे ज्ञानेश्वरी अथकपणे लेखन करीत आहेत. ज्ञानेश्वरी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही ज्ञानदेव माऊलीच्या अवकाशव्यापी तत्त्वज्ञानाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचले आहे. त्यांच्या सिद्धहस्त लेखणीतून सार्थ ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, ऐसी माऊली होणे नाही हे श्री ज्ञानदेवांचे अतिशय देखणे व अद्भुत चरित्र त्यांनी लिहून तीनशे पासष्ट दिवसांसाठी त्यात वेधक दैनंदिन नित्यवाचनासाठी अखंड नामस्मरण महिमा देखील वारकऱ्यांशी सुखसंवादाने भारलेले आहे. त्याचबरोबर नित्य दैनंदिन पाठासाठी निवडक तीनशे पासष्ट असे ज्ञानेश्वरी अमृतकण हा अप्रतिम प्रासादिक निरूपण ग्रंथ आहे. या व्यतिरिक्त श्री गोंदवलेकर महाराजांची प्रवचने, संत रामदासांचा समर्थ दासबोध यावरही सुंदर टीका करून त्यांनी दहावी आवृत्ती नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. स्वामी समर्थ नाममाहात्म्य, गणपती पूजन अशी अनेक स्तोत्रे आणि पुस्तके त्यांनी लिहिली आहेत.
सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून ते अखंड दिवाळी अंकातून दैनिक नवाकाळ, दैनिक लोकसत्ता, दैनिक महाराष्ट्र टाइम्समधून शेकडो लेख त्यांचे प्रसिद्ध झाले आहेत. श्री वामनराव देशपांडे यांची प्रासादिक ज्ञानेश्वरी वाचताना त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा, शब्दसौष्ठवाचा, ज्ञानेश्वरीतील ब्रह्मज्ञानाचा परिमळ वाचकाच्या मनात दरवळू लागतो. ज्ञानेश्वरीतील प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओवीवरील प्रासादिक भाष्य करताना त्यांच्या लिखाणातील नेटकेपणा, भावसमर्पण वृत्ती प्रत्येक ओवीतील अर्थ स्पष्ट करताना जाणवते. श्रोत्यांना अर्थ सहजपणे समजून देण्यासाठी ते अतिशय दक्ष असत. शब्दांचा पारदर्शकपणा, नितळपणा स्पष्ट करताना प्रत्येक शब्दावर संस्कार करून तो शब्द अर्थवाही प्रासादिक होण्यासाठी त्यांची प्रतिभा दिसून येते. विशेषतः ज्ञानेश्वरीतील जुन्या कठीण शब्दांचे संदर्भ, अर्थ सुलभ करण्यासाठी ते अनेक प्रचलित रूढ शब्द समजण्यासाठी त्यांनी अनेक शब्दकोशातून अर्थ पारखून नेमके सुलभ शब्दांचा वापर केल्यामुळे ज्ञानेश्वरी माऊलींचे भावचित्र साक्षात उभे राहते. आत्मज्ञानाचा अप्रतिम गोडवा त्यांच्या भाषेतून प्रकट होत असल्याने ज्ञानेश्वरीचा भावार्थ रसिकांना खूप भावतो. दहा ऑगस्ट दोन हजार चौदापासून श्री वामनराव देशपांडे यांच्या घरी श्रीमद भागवतावर त्यांचे सुश्राव्य प्रवचन होते. संत महात्मे कसे असतात यांचे मनोहर दर्शन त्यांच्या सानिध्यात भेटीमध्ये जाणवत असते. त्यांच्या प्रियदर्शनी सोसायटीत तळमजल्यावर त्यांच्या निवासस्थानाला दरवाजाला कुलूप नाही. ते कुठेही बाहेर गेले तरी दरवाजाला फक्त कडी लावतात, कारण त्यांची त्यांच्या सद्गुरूवर नितांत श्रद्धा आहे. श्रद्धा, निष्ठा आणि भक्ती या त्रिवेणी गुणांचा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात आहे. म्हणूनच त्यांचे घर आत्मशांतीचे निवासस्थान वाटते. त्यांच्या प्रत्येक भेटीत त्यांच्या सिद्धवाणीतून दिव्य आत्मध्यान धारांच्या गप्पांच्या ओघात आध्यात्मिक प्रेरणा मिळते. एखाद्या कुटुंबातील असल्यासारखे निर्व्याज, निरपेक्ष चांगल्या गोष्टींबद्दल ते कौतुक करत असतात. स्वतः ज्ञानतपस्वी असून देखील इतरांचे ते कौतुक करत असतात. त्यांचे सर्व श्रेय ते कर्मफल ईश्वराला अर्पण करतात. त्यांच्या अल्पसहवासातही आत्मध्यानाचा, जिज्ञासेचा अंगार फुलत असतो. केवळ साहित्यिक, कवी म्हणून विख्यात नाहीत, तर मा त्यांच्या ठाई माणुसकीची, सद्गुणाची थोरवी फार आहे. त्यामुळे ते सद्गुरुचरणी सर्वस्वी आत्मसमर्पण झालेले श्रेष्ठ साधक आहेत. त्यांचे सर्वस्वी श्रद्धास्थान असलेले श्री सद्गुरू राघवेंद्र स्वामी व विश्वचैतन्य संत श्री ज्ञानेश्वर माऊली हे त्यांचे आराध्य आहेत. त्यांच्या घरात साक्षात सरस्वती व श्रीकृष्ण परमात्म्याचे चैतन्य नांदते आहे.
सर्वसामान्यांच्या हृदयात स्थानापन्न झालेले आधुनिक संत अशी महाराष्ट्रात ख्याती असलेल्या असामान्य व्यक्तिमत्वाला त्यांच्या सहस्त्र चंद्रदर्शन वाढदिवसानिमित्त मानवंदना आणि Sarvad foundationतर्फे लाख लाख शुभेच्छा.